मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
जय श्रीराम, जय गुरुदेव. सर्वांना माहिती देत असताना खूप प्रसन्नता वाटते की बावीस जानेवारी दोन हजार चो चोवीस या दिवशी अयोध्या या ठिकाणी श्री रामललांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि आपण सर्व आता या उत्सवाच्या तयारीसाठी आपण सुरुवात पण केली आहे. संपूर्ण विश्व त्या दिवसाची वाट बघतोय आणि त्या दिवशी महोत्सव साजरा करण्यासाठी तयारी करतोय. हे सर्व सुरू असताना सतपंथ संप्रदायासाठी पण खूप प्रसन्नतेची बाब अशी आहे की सतपंथ संप्रदायाचं जे मुख्य स्थान आहे तीर्थधाम प्रेरणापीठ अहमदाबाद, तर या आपल्या संस्थेकडून सतपंथ परिवारामार्फत अयोध्या या ठिकाणी जे श्रद्धाळू येतील त्यांना दर्शनानंतर प्रसादाची व्यवस्था आहे. तर ती प्रसादाच्या व्यवस्थेमध्ये मधील काही सेवा सतपंथ संप्रदायाच्या परिवाराला दिली गेली आहे. अकरा टन चिकीचा प्रसाद त्या ठिकाणी रवाना करण्यात आला आहे. पंचवीस ग्रॅमचं एक पॅकेट असे लगभग सहा लाख पॅकेट त्या ठिकाणी पोहोचवण्यात येणार आहेत. तर आणि तिथे येणारे जे संत महात्मा आहेत त्या संत महात्मांची जी भोजन व्यवस्था आहे त्या भोजन व्यवस्थेमध्ये स्वयंसेवक म्हणून पण सतपंथ संप्रदायातून शेकडो अनुयायी स्वयंसेवक त्या ठिकाणी रवाना अयोध्येसाठी आज होत आहेत. तर ही सतपंथ संप्रदायासाठी सुद्धा आमच्या सर्वांसाठी खूप आनंदाची बाब आहे की तीर्थक्षेत्र श्री अयोध्याजी या ठिकाणून ही सेवा सतपंथ संप्रदायाला मिळाली, त्याबद्दल मी प्रसन्नता व्यक्त करतो आणि तीर्थक्षेत्राला यासाठी मी धन्यवाद पण देतो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.